नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी मोठा दिलासा. सप्टेंबर 2025 अवर्षण आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून कोट्यावधी रुपयांची मदत देखील मंजूर केली आहे. तुमचा जिल्हा यात आहे का? चला सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासनाने 18 October 2025 रोजी महसूल व पुनर्वसन विभागामार्फत एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या शासन निर्णयानुसार सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या अवर्षण आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येणार आहे. मित्रांनो, एकूण निधी मंजूर किती झाला? शासनाने एकूण 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपये वितरित देखील करण्यास मान्यता दिली आहे. हा निधी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी, स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फंड म्हणजे SDRF मधून देण्यात देखील येणार आहे.
मदत मिळणारे विभाग व रक्कम जाणून घेऊया. विभाग नागपूर 34,090 लाख रुपये, अमरावती विभाग 46,308 लाख रुपये, पुणे विभाग 55,163 लाख रुपये, नाशिक विभाग 1.47,484 लाख रुपये, कोकण विभाग 2,810 लाख रुपये.
एकूण मिळून 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपये आहे.
मित्रांनो, मदतीचा प्रकार पण आपण जाणून घेऊया. ही मदत वनिष्ठ अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी म्हणून दिली जाणार आहे. DBT पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम देखील जमा होणार आहे.
शासनाच्या अटी आणि नियम पण बघूया. एका हंगामात फक्त एकदाच मदत मिळणार आहे. मित्रांनो, मदत देताना डुप्लिकेट लाभार्थी देखील टाळले जाणार आहेत. जिल्ह्यानुसार लाभार्थ्यांची यादी अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केली जाईल आणि निधीचा उपयोग फक्त नुकसान भरपाईसाठीच करण्यात येणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि Marathi Kopra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.